काँग्रेसचा नवा कॅप्टन कोण? याच आठवड्यात प्रदेशाध्यक्षपदाचा तिढा सुटणार. नवा प्रदेशाध्यक्ष येणार. राहुल गांधींशी चर्चा झाली. संघटनेत बदल, संधी दिली जातात. नेत्यांची शर्यत सुरू. दिल्ली पराभवाचा प्रभाव नाही. काँग्रेसचा राज्यात आता नवा कॅप्टन मिळणार असून याच आठवड्यात नव्या प्रदेशाध्यक्ष पदाची घोषणा होण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्याशी या संदर्भात बोलणं झालं असून या आठवड्यात प्रदेशाध्यक्ष पदाचा तिढा सुटणार असल्याचं नाना पटोले यांनी म्हटलं आहे. काँग्रेसमध्ये एकाच पदावर कुणी कायमचं राहू शकत नाही, नव्या लोकांना संधी मिळते असं वक्तव्यही नाना पटोले यांनी केलं. ते नागपुरात बोलत होते. राज्यातील विधानसभा निवडणुकीत मोठा पराभव झाल्यानंतर काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या बदलाची चर्चा सुरू झाली. सध्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे काही दिवस दिल्लीमध्ये तळ ठोकून होते. त्यावेळी निवडणुकीतील पराभवावरून काँग्रेस नेत्यांमध्ये अंतर्गत आरोप प्रत्यारोप सुरू होते. त्यामुळे नाना पटोले यांना या पदावरून दूर केलं जाणार अशी चर्चा सुरू झाली होती. आता स्वतः नाना पटोले यांनीच त्यावर स्पष्टीकरण दिलं आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, सतेज पाटील, अमित देशमुख यांच्यासह अनेक नेते प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीत आहेत. नाना पटोले म्हणाले की प्रदेशाध्यक्ष संदर्भातला तिढा या आठवड्यात सुटेल. राहुल गांधी यांच्याशी त्या संदर्भात बोलणं झालेलं आहे. त्यामुळे राज्यातील काँग्रेसला लवकरच नवीन अध्यक्ष मिळेल. दिल्ली निवडणुकीचा काही संबंध नाही. दिल्लीतील झालेल्या पराभवानंतर महाराष्ट्रातही संघटनेत बदल केले जाणार का असा प्रश्न विचारल्यानंतर नाना पटोले म्हणाले की काँग्रेसमध्ये एक सिस्टीम आहे. एका पदावरून मुक्त करून दुसऱ्या जबाबदारी दिली जाते. कायमस्वरूपी संघटनेत कोणीच व्यक्ती राहत नाही. प्रत्येकाला संधी मिळावी, चांगलं काम करणाऱ्यास संधी मिळावी ही अपेक्षा असते. पण दिल्ली निवडणूक आणि राज्यातील संघटना बदल याचा संबंध नाही. संघटनेत बदल होत असतात.
ते आहे ना, सिस्टीम आहे ती. आणि या सिस्टीममध्ये जसं मला चार वर्ष झाली तर मी स्वतः सांगतोय की मला ते त्या पदातून हे करून दुसरी जबाबदारी आमच्यावर द्यावी, असं हे सिस्टीम आहे. काही कायमस्वरूपी संघटनेमध्ये प्रत्येक माणूस नाही, प्रत्येकाला संधी मिळावी आणि त्याच्यापेक्षा चांगलं काम करणारी लोकं अजून आहेत, त्यांना संधी मिळावी अशी अपेक्षा त्याच्यात असते. त्याच्यामुळे दिल्ली निवडणूक आणि संघटना याचा कुठलाही संबंध नाही आणि बदल होत राहतात.